नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीमध्ये घटस्थापना करा अगर नका करू, पण अखंड दिवा आपण प्रज्वलित करत असतो, अखंड दिवा लावत असतो. दिव्याची पूजा करताना, दिवा प्रज्वलित करताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कोणता? ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गाक्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. पुन्हा एकदा सांगते, ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गाक्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.